सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रातील सर्व झोपडपट्टी धारकांच्या घराचे मोजमापे घेऊन सातबाराला नावे त्वरित लावावे उत्तमराव कांबळे आबा झोपडपट्टी संघर्ष समितीचे प्रदेशाध्यक्ष माननीय उत्तमराव कांबळे आबा यांच्या नेतृत्वाखाली महापालिका मुख्यालयावर प्रचंड मोर्चा काढण्यात आला महापालिका क्षेत्रातील सर्व झोपडपट्टी धारकांच्या असलेल्या घराचे मोजमाप त्वरित करून सात बाराला नावे लावावी व झोपडपट्टी पुनर्वसन कक्ष स्वतंत्र करण्यात यावा या मागणी मोर्चा काढण्यात आला यावेळी उत्तमराव कांबळे आबा माननीय सभापती विद्याताई कांबळे उपाध्यक्ष भारत चौगले सचिव शिवाजी त्रिमुखे संगीताई जाधव अनिता शिवशरण समशेर चौगले वासू काळे वस्ताद लोंडे कमल उभाळे शिवलिंग कोरे आदी झोपडपट्टीमधील नागरिक प्रचंड संख्येने उपस्थित होते झोपडपट्टी संघर्ष समितीचा झोपडपट्टी संघर्ष समिती महाराष्ट्र राज्याच्या वतीने या ठिकाणी सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रातील जवळजवळ चौऱ्याऐंशी झोपडपट्टी धारकांचा हजारो लोकांचा या ठिकाणी सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या मुख्यालयावर मोर्चा या ठिकाणी आम्ही आणलेला आहे या मोर्चामध्ये आमच्या या ज्या मागण्या आहेत की सर्व झोपडपट्टी वाश्यांच्या रहिवाशांची नावे मालमाता सदरी लागली पाहिजेत सात बाराला लागली पाहिजेत केवळ तीन ते चार झोपडपट्ट्यांच्या घरांचं मोजमाप झालेलं आहे उर्वरित झोपडपट्टी अद्याप मोजमाप झालेलं नाही महापालिका क्षेत्रातील सर्वच झोपडपट्टी वाश्यांचं मोजमाप करून लिआट करून त्वरित सात बारा नावे लावावी दुसरं एक सगळ्यात महत्त्वाची मागणी आहे की आयुक्त साहेबांना प्रचंड असा हा लोड आहे तर झोपडपट्टी पुनर्वसन कक्ष स्वतंत्र स्थापन करून या ठिकाणी स्वतंत्र अधिकारी नेमून त्यांच्या स्टॉप द्यावा आणि संपूर्ण महापालिका क्षेत्रातल्या ज्या झोपडपट्ट्या एज मोजमाप आणि सर्वे रोजच्या रोज झाला पाहिजे लिहाड तयार करून मालमत्ता सदरी त्वरित नावं लागली पाहिजेत आणि सगळ्यात महत्त्वाची जी मागणी आहे की झोपडपट्टी वाशियांना जे त्याचं घर आहे त्याचं ओळखपत्र पण त्या घर मालक म्हणून त्याचं मिळालं पाहिजे अशा आम्ही मागण्याकरता या ठिकाणी मोर्चा घेऊन आलेलो आहे आम्ही आज हजारो लोक घेऊन मोर्चाला आलेलो आहे या मोर्चाची आमची दखल घेऊन लवकरात लवकर जर मालमाता सदरे सात वाराला नावे लागली नाहीत तर आम्ही प्रचंड असा मोर्चा करून बेमुदत आंदोलन करू आणि महामा कामकाज बंद करू अशा पद्धतीचा इशारा देतो आहोत